मौजपुरी पोलीस ठाणे हद्दीत अवैधरित्या गोवंशाची वाहतूक करणारे पिकअप वाहन बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडले. मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, 6,40,000चा मुद्देमाल जप्त. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केली पाच गोवंशीय जनावरांची सुटका. आज दिनांक 20 रोजी रविवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात अवैधरित्या गोवंशाची वाहतूक करणारं एक पिकअप वाहन बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडून मौजपुरी पोलिसांच्या ताब्यात दिलंय. MH 16 CC 4579 या पांढऱ्या रंगाच्या पिकअप वाहनातून अवैधरित्या गोवंशीय जनावरांची वाहतूक केली जात असल्याची माहिती बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्या माहितीवरून बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सदरील पिकअप वाहन मौजपुरी पोलीस ठाणे हद्दीत पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. विकास प्रभाकर पगारे, वयवर्ष 35, राहणार असोरा, तालुका अंबड, जिल्हा जालना. सिद्धार्थ काकासाहेब होरशीळ, वयवर्ष 28, राहणार बाजार गेवराई, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांच्यावर मौजपुरी पोलीस ठाण्यात police head constable Dadasaheb Nivrutti Harne यांच्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये रात्री उशिरा 2:45 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला असून अवैधरित्या वाहतूक केली जाणाऱ्या पाच गोवंशीय जनावरांची बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सुटका करून जालन्यातील पांजरापोळ या गोशाळेत पाच गोवंशांना सोडण्यात आलंय.
डायरेक्ट पुढं. पलीकडे असेल ना, बंद पडलं का? इंडिकेटर मार.
हा.